जीव माझा लागला पत्र ते तुझला पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे जीव माझा लागला पत्र ते तुझला पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे तुला कुठे आठव पत्र कुठे पाठव पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे मला वाटते एकदा तुझला पत्र लिहावे माया मोह प्रपंचाचे सारे कळवावे मला वाटते एकदा तुझला पत्र लिहावे माया मोह प्रपंचाचे सारे कळवावे तुला कुठे आठव पत्र कुठे पाठवू पत्ता तू ठाऊक नाही रे विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला पत्ता तू ठाऊक नाही रे विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे श्रुति बोलति देव हे गीता भगवन्तात् साधु सङ्गति सन्त बोलति देव हे पण्ढरपुरात् श्रुति बोलते देव हे गीता भगवन्तात् साधु सगति सन्त बोलति देव हे पण्डरपुरात् तुला कुठे आठव पत्र कोठे पाठवू पत्ता तू ठाऊक नाही रे विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे जीव माझा लागला पत्र लिते तुझला पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे भावार्थाचा कागद घेऊन भक्तीचीही लेकनी देयाचा तो दप्तर खाना मानाचा तो पोष्टमा, भावार्थाचा कागद घेऊनी भक्तीची लेखनी देहाचा तो दफ्तरखाना मानाचा तो पोष्टमा, त्याच्या हाती पत्र दाडी ते विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणाशी तसाच नमस्कार देवा तुमच्या कुटुंबाशी साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणाशी तसाच नमस्कार देवा तुमच्या कुटुंबाशी माझे पत्र घ्यावे त्याचे उत्तर लवकर द्या माझे पत्र घ्यावे द्यावे उत्तर लवकर द्यावे माज्या मलदारे गाव तुझे माहित नाही रे जीव माझा लागला पत्र लिहि तुझला पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे जीव माझा लागला पत्र लिते तुझला पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे जीव माझा लागला पत्र लिहिती तुझला पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे